तू वाचला नाही तर आज तू असं कंबड मोडून टाकलं होतं मला.
बरं असा, बरं मला एक सांग, असा पुढे आल्यानंतर त्याचा कंबर मोडून तुला काय मिळणार आहे?
काका त्याचं कंबड मोडून याला की 10-5 एकर लावायचं कंबड तर चालेल, पण याची जिरवाची म्हणजे जिरवाची आता आपल्याला.
हा हा 10-5 एकर लावायचं, मराठवाड्यातली भाषा आहे बरं, ही कळते ना? कळते ना तुम्हाला? 10-5 एकर लावून द्यायची याला, म्हणजे जमीन जी जमीन आहे ती विकून याचा खर्च भरायचा कोर्टाचा कचेरीचा, पण याची जिरवायची. आणि यालाही वाटतं माझं सगळं गेलं तर चालतं, पण याची जिरवायची. आणि ही याची जिरवायची आणि त्याची जिरवायची याच्यातच आम्ही मशगूल झालेलो आहोत. आणि ही याची जिरवायची त्याची जिरवायची हे विचार करण्यापेक्षा माती अडवायची आणि पाणी जिरवायचा विचार केला तर आता आज महाराष्ट्रामध्ये पाण्याचा दुष्काळ पडला असता का? पण नाही, आम्ही एकमेकाचे पाय खेचण्यामध्ये फार मोठे प्रयत्नशील असतोय. फक्त एकमेकाचे पाय खेचायचे, एकाची प्रगती आपल्याला सहन होत नाही आणि त्याच्यामुळे माणूस आज नैतिक पातळी घसरलेली आहे. आमची आर्थिक प्रगती कधीच होऊ शकत नाही. आणि साधारण माणसं आहोत आम्ही, गरीब माणसं आहोत, ग्रामीण भागामध्ये जगणारे आहोत, शेतीवर जगणारे आहोत, छोट्या छोट्या उद्योगधंद्यावर जगणारे आहोत. आणि अशा जगणाऱ्या माणसांनी जर असं केलं तर कसं व्हावं? का रे, 4-5 एकर लावून द्यायची म्हणतोय, जमीन तरी किती आहे तुला अशी?
हो काका, 25 एकर होती.
25 एकर होती म्हणजे आता नाहीये, आता किती राहिली?
हा नाही, 5 एकर आहे.
5 एकर जमीन आहे, त्याच्यातच वळवळ चालली. बरं मला सांग, 5 एकर जमीन आहे तुला, बायको बी असेल, हा मुलं बी असतील, मग 20 एकर जमीन तू 25 एकर होती म्हणतो ना, मग 20 एकर जमीन गेली कशात?
हा आहे ना, आहे. हा
एखाद्या गरीबाच्या मुलीचं लग्न केलं, एखाद्या गरीबाचा मुलगा दत्तक घेतला, एखाद्या म्हातारा म्हातारीचं संगोपन केलं तू, मग समाजासाठी काही खर्च केला?
नाही बरं, नाही काका, नाही नाही. हा
मग समाजासाठी जर काही खर्च नाही केला तर 20 एकर जमिनीचं केलं काय?
गेली ना आंबट पाण्यात त्यांच्याने फुटाने खाण्यात.
अख्खी 20 एकर जमीन पिऊन टाकली आणि राहिली 5 एकर. त्या 5 एकरामध्ये मुलं किती आहेत तुला?
3 पोरे.
3 मुलं आहेत.
हा तो 10वी नापास आहे.
मोठा पोरगा काय करतो? मोठा पोरगा 10वी नापास, म्हणजे लागले त्याचे दिवे.
हा
नंबर 2चा पोरगा
तो बी 7वी नापास आहे.
बघा, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. 5 एकर जमीन, त्या 5 एकरामध्ये 2 मुलं नापास झालेले, म्हणजे रिकाम टवळे फिरत असतील बिचारे इकडे तिकडे. का रे तिसरा मुलगा शेंडे फळ काय करतोय?
तो तर फार मोठ्या उद्योगाला आहे बापा, तो लय मोठ्या नोकरीला आहे तो.
असं म्हणजे असं असं म्हणजे नोकरीला आहे.
मग हा
हा नोकरीला आहे म्हणून याला वाटतंय की आपल्या मुलाची पगार आली की आपल्याला खायला प्यायला मिळेल, जमिनीची काय गरज आहे, नोकरीवरच वळवळ चालली.
हो फार मोठ्या उद्योगाला आहे तो.
मोठ्या नोकरीला आहे. काय करतो तो?
ST खातो, ST खात्यात ST.
ST खातो? मला वाटलं की ST खातो. ST खात्यात आहे म्हणजे कंडक्टर आहे का?
नाही नाही, त्याच्यापेक्षा मोठा आहे तो.
मग कंडक्टर पेक्षा मोठा.
हा
हा तर कंडक्टर कशानं मोठा? फक्त बेल द्यायची, तिकीट फाडायचं, त्याच्यापेक्षा मोठा.
हो
सगळ्या प्रवाशांना सुरक्षितपणे त्यांच्या त्यांच्या गावापर्यंत पोहोचून देणारा अतिशय चांगला प्रामाणिकपणे ड्रायव्हिंगचं काम करतोय तो ड्रायव्हर असेल तुझा मुलगा.
नाही ना भाऊ, याच्यापेक्षा लई मोठा आहे माझा छोकरा.
हा म्हणजे तुमचा मुलगा कंडक्टर नाही, तुमचा मुलगा ड्रायव्हर नाही, तुमच्या मुलाची ड्युटी मला काय माहिती गेली.
नाही नाही, मला माहित. बाहेर गावी ST गेली, डेपो जमा झाली.
हा डेपो मॅनेजर असेल.
नाही ना भाऊ, यायच्या पेक्षा लय मोठा आहे महापोऱ्या.
हा, म्हणजे तुमचा मुलगा कंडक्टर नाही, ड्रायव्हर नाही, डेपो मॅनेजर नाही, तुमच्या मुलाची ड्युटी मला काय माहिती रे बाबा.
नाही नाही नाही, मला माहित बाहेर गावी एसटी गेली, डेपो जमा झाली, माणसं खाली उतरायला लागले.
गेली. हा हा, तिकीट चेकर असेल
नाही ना भाऊ, यायच्यापेक्षा लय मोठा आहे तो.
म्हणजे त्याच्यापेक्षा मोठा आहे.
हो, नाही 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 नाही,
कंडक्टर नाही, ड्रायव्हर नाही, डेपो मॅनेजर नाही, तिकीट चेकर नाही, तुमचा मुलगा बाहेर गावी एसटी गेली.
डेपो जमा झाले, माणसं खाली उतरायला लागले की माझ्या पोराची ड्युटी सुरू.
चालेल. हा, काय करतो
4-5 मोबाईल चोरल्याशिवाय घरीच येत नाही.
विचार करा. जर असे याच्या घरामध्ये जर सदस्य आहे तर याच्या स्वतःच आणि याच्या बायकोचं जीवन सुरक्षित आहे का? आणि ते 5 एकर जमीन याला लावून द्यायची.
आम्ही भीक मागू काका, मै पोरं काही करतील, चप्पल सँडल बूट चोरा केला ना, पण याची जिरवाची म्हणजे जिरवाची.
हा हा हा, हे बघ, असा मूर्ख विचार मनात आणू नको. याची जिरवण्यासाठी तू इतका जर रागामध्ये बोलतो तर मला सांग यानं काय केलं?
अहो काका, आमच्या 10 म्हशी मारून टाकल्या ना गरीबाच्या.
10 म्हशी मारल्या का रे?
मग आणि मला बी आणलं.
याला मारलंय तू?
मग
नाही काका, मला का पिसळं कुत्रं चावलं त्याला मारायला.
हा, मग ते कसं म्हणतं मला मारलं माझ्या म्हशी मारल्या म्हणून?
त्यांना ताईच्या ताई म्हशी मा 5 एकर ऊसामध्ये घालून दिला असं वाटतं की
म्हणजे तुझ्या शेतात, अरे ऐक ना, ऐक ना, जरा शांत राहा ना. 5 एकर शेतामध्ये त्याच्या म्हशी गेल्या आणि तुझा सगळा ऊस खाऊन टाकला.
हा काका,
हा, म्हणजे अख्खा ऊस खाऊन टाकला का? का थोडासा खाल्ला?
नाही ना, अक्का जाचा अक्का अक्का घालायला का
अरे अरे अरे, अख्खाचा अख्खा ऊस खाऊन टाकला, सगळं वावर काळं भोर करून टाकलंय. मला सांग, तुझ्या शेतामध्ये एक ऊसाचं टिपरू शिल्लक नाहीये.
नाही काका.
हा का रे, तुझ्या म्हशी याच्या शेतात गेल्या तेव्हा तू का झोपला होता का?
हो काका, आम्ही झोपलो नव्हतो काका, आम्ही जागेच होतो.
मग
10 म्हशी अशा खुट्याला बांधेल, लाईनीला लाईनीला बांधेल, पण एका म्हशीना खोटा पडला आणि तिने केला ट्राय.
अशा लाईनीने बांधेल. बरं मग काय झालं? हा,
पण म्हशीची जातलं एका विचाराची, हिनं ट्राय केला रोदाळ्या 10च्या 10 म्हशी धामडांग बादाडगन खापल्याच्या उसात लाईनीला बांधेल.
बरं मग असं म्हणजे 10 म्हशी अशा लाईनीनं बांध. आता लाईनीनं बांधलेल्या 10 पैकी एका म्हशीनं खुटाव पडल्यावर 9 कशा काय पडतील हो?
गरीबाच्या गोष्टीवर तुमचा भरोसाच नाही बसत.
अरे गरीबाचा श्रीमंताचा विषय नाहीये, पण त्या 10 म्हशी तू कधी घेतल्या होत्या?
बचत गटाच्या भेटल्या ना काका.
हा, बचत गटाच्या भेटल्या. तुमचा आहे काही बचत गट आहे? तुमच्या गावात नसेल बचत गट आहे का? किती पैसे जमा करताय महिन्याला? 100 रुपये का एक सदस्य किती पैसे जमा? मला बोला, मी तुमच्या प्रश्नाची उत्तर देण्यासाठी आलोय. ग्राम विकासाचा महत्वाचा एक शब्द न शब्द प्रबोधनाचा आहे. सांगा किती पैसे जमा करता? 100 रुपये महिना? तेच आहे.
बाई बे अजिबात बोलत नाही, भांडा चोळी अजिबात ऐकत नाही.
त्या मराठवाड्यातल्या आया बहिणी नाहीयेत, त्या रायगडाच्या पायथ्याशी जन्माला आलेले मावले आहेत. राजमाता जिजाऊचं लेणं घेऊन आलेले आहेत त्या, तुझ्यासारख्या नाहीये. तुझी तर घरीच राहू देत नाही तुला, सर कायम पळ म्हणते काय करणार, तर त्याला खायला मिळते. आणि पुन्हा त्यांना नावं ठेवायला आला. किती पैसे जमा करता? 100 रुपये महिना जमा करता का एक महिला सदस्य आहे ना? एक महिना किती दिवस झाले बचत गट उभा करून?
5-7 वर्ष झाले असतील. बरं, त्या 5-7 वर्षामध्ये जे 100 रुपये महिना जमा केला जातोय त्याच्यातून एखादा उद्योग व्यवसाय उभा केला काय? नाही. फक्त 2 रुपये 3 रुपये टक्क्याने द्यायचे आणि 12 महिने झाले की ही तिला विचारते ती तिला विचारते किती झाले ग. बचत गट याच्यासाठी नाहीत आहे. बचत गटाच्या माध्यमातून गावामध्ये एकही बेरोजगार राहिला नाही पाहिजे. नगर जिल्ह्यामध्ये, अहमदनगर जिल्ह्यामध्ये गाव आहे मसवंडी नावाचं, अंगठेबहादर महिला. पण अंगठेबहादर महिलांनी ताई स्वाभिमानाने सांगतो मी तुम्हाला की एकही बेरोजगार त्या गावात नाहीये. प्रत्येक तरुणाच्या हाताला काम आहे आणि त्या तरुणाच्या हाताला काम देण्याचं काम आमच्या माऊलीने केलेलं आहे. बचत गट साधा नाहीत आहे. मागच्या 2 वर्षापूर्वी आमच्या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये 8 महिला होत्या अंगठेबहादर आणि जळगावच्या 25 महिला, या जवळजवळ 25 आणि 5 30 आणि 3 33 35 महिलांनी एक गोदडी तयार केली. गोदडी, गोदडी माहिती आहे ना तुम्हाला? वर्षभराचे जुने कपडे झालेले, सगळ्या घराचं प्रेम कुठून असतं त्या कपड्यामध्ये, आणि त्या प्रेमाची गोदडी तयार केली की अशी उबदार गोदडी राहते. एकाच पद्धतीची गोदडी अंगावर घेतली की परिवारामध्ये कधीच फुटीचं वारं वाहत नाही. ती गोदडी तयार केली आणि ती गोदडी अमेरिकेला पाठवली, सहज पाठवली. गोदडी अमेरिकेला गेली आणि अमेरिकेमध्ये जगाची जी परिषद झाली त्या जगाच्या परिषदेमध्ये गोदडीला इतका सन्मान मिळाला ताई. 2 वर्षापूर्वी जागतिक लेवलचा रेमन मॅगेसेसे पुरस्कार त्या गोदडीने मिळवला. बचत गट साधा नाहीये. बचत गटाच्या माध्यमातून अनेक यश प्राप्त करता येते, पण बचत गटाच्या महिला सहकारी तत्वातून गावाचा विकास करणाऱ्या असाव्या. यांनी तेच केलं. 10 लोक एकत्र आले, त्यांनी 10 लोकांनी एक गट उभा केला. त्या गटातून छोटं उत्पन्न मिळावं म्हणून छोटासे कर्ज काढलं, ते कर्ज फेडलं. ते कर्ज फेडल्यानंतर काही पैसे माफ झाले. माफ होणं म्हणजे पैसे माफ होणं म्हणजे आमचे पैसे जास्त होणं असं नाही. व्यवसाय करणाऱ्या लोकांचं प्रोत्साहन वाढण्यासाठी ते पैसे माफ होतात. मग मोठं कर्ज मिळालं. मग यांनी 10 म्हशी घेतल्या. 10 म्हशी घेतल्यानंतर 10 लोकांची जबाबदारी वाढली की नाही? एवढा मोठा कार्यक्रम हे सगळं तर सगळं मंडळ करतंय. मला सांगा, याच्यातले सगळेचे सगळे मंडळ कार्यरत आहे. बिचारे मी तर म्हणतो सकाळपासून एकही सदस्य जेवला नसेल. सगळ्यांचे पाय लागे इथे या भूमीवरच आहेत आणि प्रत्येक जण धावतोय. याच्यातला एक जरी कमकुवत असेल तर सांगा हा कार्यक्रम एवढा मोठ्या स्वरूपात होईल का? नाही होणार. यांनी तेच केलं. 10 लोक एकत्र आले, 10 म्हशी आणल्या. त्या 10 म्हशींची जबाबदारी सगळ्यांनी वाटून घ्यायला पाहिजे होती, वाटूनही घेतली. प्रत्येकाने त्या म्हशी 10-10 दिवस चारायच्या, 11व्या दिवशी दुसऱ्याकडे द्यायच्या. 9 लोकांनी त्यांची जबाबदारी व्यवस्थित पार पाडली. पण ज्यावेळी त्या म्हशी याच्या वाट्यावर आल्या, यानं एकट्याचीच म्हैस बांधली.
हा नाही हो काका, चार चौकात मी कसं खोटं बोले?
9 म्हशी मोकळ्या सोडल्या, त्या मोकळ्या सुटलेल्या म्हशी याच्या शेतात घुसल्या. आता मराठवाड्यातला आणि विदर्भातला शेतकरी आधीच ते लहान
लहान आहे त्यो मला भांडरावा
लहान म्हणजे त्याच्या उंचीकडे नको जाऊ. पूर्वीच्या काळी एक म्हण होती, उत्तम शेती, मध्यम धंदा आणि कनिष्ठ नोकरी. आता ती म्हण पूर्णपणे उलटी झालेली आहे. आता उत्तम नोकरी, मध्यम धंदा आणि शेतकरी. काय किंमत आहे त्या शेतकऱ्याला? कुणी विचारत नाही त्याला. सगळं जग त्याच्या जीवावर पोट भरतं, पण याची किंमत कुणाला नाहीये. आणि याच्या शेतामध्ये याच्यासारख्या ज्या म्हशी गेल्या, याचं अख्खं शेत उद्ध्वस्त करून टाकलं. मला सांगा, या शेतकऱ्याने जगावं कसं?
लई मोठे मोठे स्वप्न पाहिले असतील तू.
हा काका, बँकेचं लोन उकललं होतं, मुलासाठी इंडिका कार घेणार होतो,
हा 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 कर्ज काढलं होतं. या वर्षी जर माल चांगला झाला तर मुलासाठी कार घेणार होता,
माझ्यासाठी मी मोटरसायकल घेणार होतो.
एक मोटरसायकल पण घेणार होता. याला दूध काढायला जावं लागत होतं ना, दूर शेती आहे तर.
हा, बँकेचे लोक येतील.
आता बँकेचे लोक येतील रे भाऊ.
हा, याला कापून टाकतील.
हे बघ, दुसऱ्याची हशी घेताना काय वाटत नाही. मला सांग, तुझ्या म्हशी मेल्या तर कुठेतरी दुःख झालं ना तुला?
दुःख म्हणजे काका, म्हशी मेळ्या तेव्हापासून मग डोकंच काम करू काका.
हा, म्हणजे
त्या दिवसापासून मी दारूच पिऊ राहिलो आणि मला काही सुचत नाही काका. माणसाला टेन्शन आलं की माणूस दारूकडे झुकतं. तुम्हाला खोटं नाही सांगत काका. तुम्हाला जर टेन्शन आलं ना, आणू पावशिरी.
अरे काय माणूस आहे का कोण आहे तो?
आपलं डोकंच काम करत नाही. मी कोणाला पाच पैसे मागत नाही, कोणाला बोलत बी नाही, काही नाही. तुम्ही विचार करा, तुम्ही आले तेव्हापासून त्याच्याजवळ उभे राहिले. मला विचारलं तुम्ही, तुया म्हशी कशा मेल्या, तुया डोक्यावर काही टेन्शन आहे का, तुला एखादा दारूचा खांबा आणून देऊ का? अरे बोलले तुम्ही मला नाही.
याला विचारायला पाहिजे होतं.
हो, तुम्ही आम्हाला बोलूच देत नाही.
हे बघ, तू आता जरा,
तुम्ही हो ऐका ना, तुम्ही आमचं बी ऐकून घेता ना हो. तुम्ही तुम्ही नाही आम्हाला बोलू देता.
अरे बाबा जरा शांत,
तुम्ही माणसाला असं टेन्शन नका देतो. मग आम्हाला एक तर आमचे म्हशी मेले, आम्हाला टेन्शन येले, आम्हाला दारू शकी होत नाही. तुम्हाला तुम्हाला हो तुम्ही ऐका ना, तुम्ही बी माणसं काय ऐकून घ्या.
अरे बाबा तू जरा, अरे बाबा तू जरा
हो अरे तुम्ही ऐका ना जरा, आमचं बी ऐकून घ्या. मग तुम्ही विचार करा, दादा दारू पिते माणूस मातीचे ढेकळं खातं का? चणे फुटाणे तळलेले शेंगदाणे पापडा वगैरे वगैरे खाते माणूस. तुम्ही आम्हाला येडे हो, तुम्ही ऐका ना, तुम्ही नाही, तुम्ही म्हण काय तुम्ही नाही नाही मी काही महाराज नाही, माही नका पाया पडू.
तुला खाण्यापिण्याबद्दल नाही बोलत मी, पण तू एक कर आता, मी तुझ्या पाया पडतो मी बाबा,
तुम्ही तुमचे तुम्ही पाया पडू.
तू खाली बस एकदा, बस खाली, बस बाबा खाली बस.
काय खाली बसन काय उभा राय माणसाला निवड तुम्ही काम काय समजते आणखी बोलत नाही.
आता बोलू नको रे बाबा, बोलू नको आता.
मी नाही बोलत, तुम्हाला बोलत नाही, त्याला बोलत नाही.
हा हा
मी हो माझ्या जीवा भावाचा सोबती विष्णू, याला मी दोन शब्द बोलतो फक्त.
आता बोल बाबा बोल.
नाही विष्णू, आपल्याला पावशेरी आण.
अरे काय माणूस आहे का हैवान आहे तू?
अरे तुम्ही एवढे काय माणसाला लगे येड्यात करता?
आता बोलू नको अजिबात, शांत राहा जरा, बोलू नको ना, तोंडावर बोट ठेव.
काय शांत राहा. नाही बोलत, नाही बोलत. हा ठेवलं बोट.
हा आता अजिबात नाही बोलायचं.
नाही बोलत ना हो,
अरे बोलू नको म्हणतोय, अजिबात बोलू नको.
नाही बोलत.
हे बघ, इतकं टेन्शन घेऊन जमत नाही रे बाबा.
काय माणसं आहे?
बँकेचे लोक येतील, तुझ्या घरावर जप्ती आणतील, तुझे लेकरं बाळ उन्हात पडतील, आता तुझी सामाजिक प्रतिष्ठा मातीत जाईल.
हा आओ काका, माझे आओ काका, हा
आणि हताश होऊन तू जर असा रडत बसला तर मला सांग, तुझ्या शेतीचा पसारा कोण सांभाळणार आहे? हा काय वाटतंय रे बाबा?
असं वाटतं काका, शेतामध्ये जाऊन फाशी घेऊन घ्यावे.
अरे शेतात कशाला जातो, इथंच घे ना फाशीला तर घ्या.
अरे काय तू माणूस आहे का जनावर आहे?
आता एवढ्या लोकांसमोर सांगू राहिला ना हो काका, ते फाशी घ्या तो
आता इतक्या लोकांसमोर सांगतोय त्याला फाशी घे, आता मला म्हणायचंय तू घे फाशी.
नका हो गरीबाला.
गरीबाला कशाला, आपण नाही मारायचं, हे मेलं तर मारू द्या, याच्याशी काही कोणाला देणं घेणं नाही. शेतकऱ्याचं कुणालाच काही पडलं नाही आज. पण रसिकजन मायबाप हो, तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, जर शेतकरी मेला तर तुमच्या आमच्यासारखी माणसं नाही जगणार.
म्हणून शेतकऱ्याला जपणं समाजाची सामाजिक जबाबदारी आहे. समाजानं शेतकऱ्याला जपलं पाहिजे. मला सांगा ना, या शेतकऱ्याला एखादा प्रायव्हेट फंड आहे, एखादं निवृत्ती वेतन आहे, कधी त्याच्या दुःखाचे विचार केला आम्ही? अरे रात्रंदिवस कष्ट करते, मरेपर्यंत सेवा करते, रात्रंदिवस आमच्यासाठी कष्ट करते, तरी सुद्धा या शेतकऱ्याची कुणीच दखल घेत नाही. म्हणून सांगतोय बाबा, कुणी दखल घेत नाही म्हणून काय झालं? आज नाही तर उद्या तुझं भलं होईल, तुझ्या पाठीमागे समाज उभा राहील, पण तू असा मूर्खपणा करू नको. आत्महत्येचा मार्ग अजिबात चोखाळू नको रे बाबा, नको आत्महत्या करू. उद्या तुझ्या शेताकडे जाऊया, त्याचा पंचनामा करूया, शासनाकडून काही मदत घेतोय, सरकारची काही मदत, आपल्या समाजाची काही मदत घेतोय, पण शेतकरी मरणं आमच्या देशाला नाही परवडणार रे बाबा.
काका, उद्याच करणं पडन का पंचनामा?
हा, उद्या गुढीपाडव्याची सुट्टी आहे, परवाच्या दिवशी करू.
मो ना शेतले लांब आहे बा.
हा, म्हणजे दूर आहे म्हणून पंचनामा करायचे नाही. हे बघ, तुझ्या शेताचा पंचनामा केल्याशिवाय तुला 1 रुपया देखील मिळणार नाही. पारदर्शक व्यवहार आहे आता.
काका, एक सांगू का?
हा, काय अजून शेती घ्यायची याला, आणि याच्या न घेतलेल्या शेती त्याच्या म्हशी घुसल्या करा इकडे.
मला शेती घ्यायची अजून.
त्यानं अजून जमीनही घेतली नाही.
बर, अजून आम्हाला म्हशी आणायचं आहे.
आणि तुझ्या म्हशी कोणत्या गोठ्यात बांधलेल्या? अजून म्हशी आणायच्या, यालाही म्हशी आणायच्या, त्यालाही शेत घ्यायचं. आधीच भांडण सुरू. जशी ग्राम विकास संस्थेची स्थापना करायच्या आधीच अध्यक्षपदावर भांडण सुरू होतं. आणि एकदा भांडण सुरू झालं की सत्यानाश गावाचा. भांडणामुळे काय एखाद्या गावाला 2 लाखाचा पुरस्कार मिळाला? भांडणामुळे पुरस्कार मिळत नाही. पुरस्कार मिळतो तो गावच्या आदर्शत्वाचा, गावच्या तंटामुक्तीचा, गावच्या स्वच्छतेचा. आणि अनेक गाव आहे महाराष्ट्रामध्ये की जे पुरस्कारित आहे, पण त्यांचं जीवन परमात्मासारखं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलंय की जीवा भावानं जेव्हा मी पाहिलं माझं गावाचं मंदिर शोभलं. तुमचं गाव जर मंदिर करायचं असेल तर येऊन बघा जरा आमच्या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये बजाज कंपनीच्या गेटच्या समोर 3 किलोमीटरवर गाव आहे आई. गावाचं नाव आहे पाटोदा. मी हिवरे बाजारचं नाव नाही घेणार, कारण हिवरे बाजारच्या पुढे कितीतरी पटीनं पुढे गेले ते गाव. भास्कर पेरे नावाचे सरपंच आहे. काय सांगू आई, सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा गरम पाणी येतं नळाला आंघोळीला. सगळ्या गावाच्या आंघोळीला गरम पाणी, घरी पाणी तापायची गरज नाहीये. पाणी गरम आंघोळीला, पुन्हा प्यायला बिस्लेरीचं पाणी आहे, बिस्लेरीचा कारखाना आहे ग्रामपंचायतचा. इतकंच नाहीत आहे, गावामध्ये प्रत्येक गल्लीमध्ये.